आयुष्य कधीही सोपे नसते, पण प्रत्येक अडथळा तुम्हाला अधिक मजबूत बनवत असतो. स्वतःला हरवून कधीच यश मिळत नाही. स्वतःला जिंकण्याची ताकदच तुमच्या स्वप्नांना सत्यात उतरवते. प्रत्येक वेदना काहीतरी शिकवून जाते, फक्त आपण ती शिकवणं समजून घेतली पाहिजे. आयुष्य जगताना चुका होतीलच, पण त्यातून शिकणं महत्त्वाचं आहे. कधी कधी हरल्याशिवाय जिंकण्याची खरी किंमत कळत नाही. खऱ्या प्रेमाला कधीच शब्दांची गरज नसते, डोळेच सगळं सांगून जातात. प्रेम तुटलं तरी आठवणींना काहीच होत नाही, त्या नेहमी मनाच्या एका कोपऱ्यात जिवंत राहतात. जे आपलं खरंच असतं ते आपल्याला कधीच सोडून जात नाही. प्रेमाची व्याख्या प्रत्येकासाठी वेगळी असते, पण त्याचं अस्तित्व मात्र प्रत्येकासाठी सारखं असतं. जी व्यक्ती तुमच्यासाठी वेळ काढते तीच तुमच्यावर खरं प्रेम करते. स्वप्न बघा, पण ती पूर्ण करण्यासाठी मेहनतीची तयारी ठेवा. संधी मिळत नाहीत, त्या निर्माण कराव्या लागतात. सर्वच गोष्टी एका रात्रीत बदलत नाहीत, पण सातत्य ठेवलं तर नक्कीच मोठा बदल होतो. यश हे मेहनतीचे दुसरे नाव आहे. जे प्रयत्न करतात त्यांनाच ते मिळतं. कधीही हार मानू नका, कारण तुम्ही जेव्हा थांबता तेव्हा कदाचित यश तुम्हाला शोधत असतं. खोट्या लोकांच्या गर्दीत एकटं असणं केव्हाही चांगलं. जगण्याचा खरा आनंद त्यात आहे जेव्हा तुम्ही कोणाच्या हृदयात स्वतःसाठी जागा निर्माण करतात. पैसा असो वा नसो, आत्मसन्मान आणि स्वाभिमान नेहमीच मोठा असतो. कधी कधी गप्प राहणं हेच सर्वात मोठं योग्य उत्तर असतं. आयुष्य म्हणजे प्रवास आहे. काही लोक आपल्यासोबत चालतात, काही मध्येच थांबतात, पण शेवटी आपल्याला स्वतःचा मार्ग शोधायचा असतो. म्हणूनच स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे जात राहा. काही नाती शब्दांपेक्षा अधिक खोल असतात. काही भावना व्यक्त करण्यापेक्षा जपणं जास्त महत्त्वाचं असतं. माणसं हृदयाने जोडली जातात, शब्दांनी नव्हे. प्रत्येक संकट आपल्याला एक नवा धडा शिकवते. प्रत्येक अश्रू एक नव्या ताकदीची जाणीव करून देते. म्हणून दुःखाला कमी समजू नका, तेच तुम्हाला जिंकण्याची नवी ऊर्जा देईल. जेव्हा जग तुमच्यावर विश्वास ठेवत नाही तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवा, कारण पर्वताच्या सावलीत उभं असलेले लहानसं रोपटंही एक दिवस तो पर्वत तुडवून मोठं होतं. खरं प्रेम फक्त जवळ असण्यात नसतं, ते एखाद्याच्या मनात निस्वार्थपणे स्थान मिळवण्यात असतं. प्रेम ही भावना असते जी अंतराने नाही तर मनाने जपली जाते.